हो.
इकडे कुठं पाण्याला?
मंदिराचा गाला इथं
इकडे आमची घर इकडे बांधलं.
आणि बावडी कुठे आहे?
बांधला, हे काय खाली
बावीस तिकडे खाली.
खाली आहे.
हो.
मग
हा,
हा, नळाचं
नाचा नाही ना पीत.
नळाचा नाही ना हा बा,
नाही पियत.
हो. झाला जोडून बिडून?
वापरायला येतो ना.
अं, ना अजून दोन आहेत खाली, दोन आहेत, दोन जोडे.
हो ना, माझा पण जोडायचं
या आई, इथं पण वाडीच आहे ना ग?
नाही.
मग हे अंगणवाडी काय?
हे अंगणवाडी.
मग या इकडे कुठे राहिल्यात?
हे काय समोर घर तो बघ.
ही शाळा.
बुडवायला
वाव, हे घर किती सुंदर आहे बघ. बघा बाबू बाबू, किती भारी आणि किती मोठं आहे. बंगला आहे बंगला.
भेटला असता रंजाचा बाप. तो बघ.
हे बघा, आता आम्ही जाताना गावच्या ना या पाठच्या साईडने आलेलो आहे, म्हणजे गावच्या मागच्या बाजूने. गाव आमचा बरंच मोठा आहे. किती ग एकूण उंबरटे असतील?
बरीच असते. दोन
पहिलेच माझे वडील होते ना तेव्हा सांगायचे दीड हजाराचा उंबरा आहे, है ना?
आता आता तीन चार तीन चार झाला.
आता जास्त तीन आहेत वाटतं, डबल ते झालेच असतील, तीन ते चार झाले असतील. म्हणजे इतकी घरं आहेत, तीन ते चार हजार घरं. आणि अख्ख्या तालुक्यात आमच्याच गावाचा म्हणजे पहिला नंबर लागायचा घरांच्या बाबतीत. हा, इतकं मोठं गाव आहे. चार हजाराचा उंबरा म्हणजे झालं किती.
आता कुठून येते? गावात नाही येते का बाहेर नाही येते?
चला तर बाहेरूनच, खूप लांब आहे नाही ना? असेल तर असू दे, आता जाऊ आता पाय सडकेने दाखवत दाखवत. मग काय
काय ग, काय चाललाय? काय नाही झाला जोडून बिडून जोडून
लय वाव, खूप सुंदर असं घर आहे हे, मस्त. अजून काम चालू आहे वरती, अजून बांधणार आहेत वाटतं, है ना?
टाकी बांधलं वाटतं एवढी मोठी, बोलता लावला.
हो हा, खाली ना, ठीक आहे. ह्याच्या वरती काम पण चालू आहे अजून, ते काय त्यांनी चाल सोडलेली आहे. मोठा असा बंगलो बांधलेला. आणि यांनी मध्ये असं काय केलं म्हणजे मोठं दुकान काहीतरी करणार, हॉटेल आहे बहुतेक काही.
नाही ग, घरात खाली दुकानाचा गाला काढत असते.
अगं मध्ये शेटर काय लावलंय मग काय माहिती. मग आता काय करत असतील, जाऊ द्या. मुंबईला लोक राहतात आणि असं गावाला प्रॉपर्टी जमा करतात. हे मोत्या तो बघ, तो मोत्या बघ, ते बघ, ते दोघं तिघं जण तिथून आलेत आणि इकडे पळतायत बघ कसे, सोडायला आलेले मला. ह्या रस्त्याने मी आज सेकंड टाइम आले वाटतं, खूप वर्षापूर्वी आलेली, एक पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्षापूर्वी.
बत्तीचा टाइम झालाय.
करशील ग बत्ती, काय करायचं घरी जाऊन आता? एक दिवस माझ्यासाठी तुला उशीर होईल, रोज थोडीच होणार आहे, रोज तर वेळ कदा. बाबा बरे आहेत ना तुम्ही?
बरं. साधवताना
हा
हा
मांडवळच जातो.
नाही, इथं उन्हे गावचे.
कोणी पण असू दे, आवाज द्यायचा आपण, ते बरे असू दे की वाईट असू दे, आपल्याला काय करायचंय है ना.
हा.
मग हाक मारायचं.
मारुतीच्या देवळाच्या समोर राहतो.
हा ना. हे बघा बकऱ्या केरबाच्या किती आहेत. पकडू आहे मी, पकडू एक बकरी. थांबता मी याला पकडते, नाही मारणार.
मारीस पकड
आजा मेरे लाल, आजा मेरे लाल. <laughs> त्यांच्या अंगावर काय आहे सगळे.
लेच्या
अरे ये ना इकडे बाबा, अरे तू तरी ये ना बाबा, असे का पळता. <laughs> हे बाई इकडे कुठेतरी आई एक कालवा होता माहिती आहे, आम्ही पुष्पाने मला एकदा इथं आणलेलं.
त्या बापान ठेवलं
अरे इकडे तुला नाही माहिती कालवा होता.
ते तिकडे आहे आतमध्ये गावाकडे.
हा मला माहिती आहे, पण इथूनच कुठून तरी तिने असं आणलेलं गावातून मध्ये बांधा बांधावरून. आणि ना आपल्या कालव्याला पाणी नव्हता बघ, आणि तेव्हा तिथं कपडे आणि ते वर वर असं होतं, वर उंच, खाली टाकी होती, टाकी.
ते तिकडं आता आपण गेलो ना तिकडं वाडीच्या तिकडे बौद्ध वाडी आहे ना
हा टाकी होती, पण मला आठवते तेवढं, पण टाकी होती आणि त्याच्यावर ना त्यातून पाणी काढून असे ते कपडे धुवत होते तिथं, आहे ना.
तिकडंच आहे ती.
हम्म तिथंच कुठेतरी आलेलं. तर ह्या गावातून आता आम्ही असं बाहेर आता आलोय. तर हा जो रस्ता आहे इथून जो असा इकडे रस्ता गेलाय तो गोरेगावकडे गेलेला आहे.
आम्ही ते तिकडे गेलेलो आहे.
आणि हां इथून गोरेगावला गेलेला आहे रस्ता, आणि इकडे गेला आहे तो माणगावला आणि आमच्या गावाला इकडे. आता हे बाहेर बाहेर जे बंगले बांधलेले आहेत, मोठे मोठे घरं बांधलेली आहेत, मुलं इकडे खेळतायत क्रिकेट. हाय करा रे, हाय बघा आहे ना, आपलीच गावची मुलं आहेत सगळी. तर इथं अशी बंगले घरं अशी बांधलीत. तर ते गावात आता जी पडीक घरं आहेत तुम्हाला जी दाखवली, तर ती त्या लोकांची घरं आहेत, ती त्यांनी ती घरं सोडून इथं नवीन नवीन अशी रस्त्यावरती घरं बांधून इथे राहतात आता.
तो टपरीवाला म्हातारा त्याच्याकडे.
कोणाकडं
हा मंगेच्या बापाकडे
हे कोण आहेत आप आणि आमचं इकडे एक शेत आहे, हे बाई इथे पण आहे ना आई, या गल्लीतून इकडे असं तिथे ते ते मळण्या आहे बघ घातल्यात तिथं, त्याच्यात नाही तू भात केलास?
ते टपरीवाला नाही का इकडे आहे. हम्म, त्याच्या खाली आणला का आपण तिथं आता मग मग
सगळे शेती केलेलीस म्हणजे, म्हणजे आई आईकडे आता भरपूर पैसा येणार आहे भात विकून, है ना.
घरी जायचं नाही काय? वाजले किती? हा साडेसहा वाजता.
मस्त बांधलंय ना हे रिक्षा स्टँड.
हा
हा हा रिक्षा स्टँड मस्त बांधलाय, चांगला बांधलाय. पहिले आम्हाला रिक्षा स्टँडच नव्हता इथं, फक्त ना एक झाड का काय होतं वाटतं
ही बघ ही आली निवडून आदिती तटकरे.
आधी ती तटकरे.
काल आली.
तर ह्या बघा गावच्या भाताच्या मळण्या म्हणजे तांदूळाच्या, तर अशा मळण्या असतात. आता मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आपल्या घाटावरती म्हणजे पारगावमध्ये कशा मळण्या घातलेल्या अशा कशा मटक्याच्या आकार होता है ना. तर इथे बघा कशा आहेत, म्हणजे प्रत्येकाच्या अशा मळण्या घालायच्या प पद्धती वेगळ्या आहेत. आणि तिथे इथे मळणी बोलतात, तिथे उडवे बोलतात, अशी भाषा पण वेगळी आहे. अरे इथं पहिले काहीच नव्हतं, फक्त शेती शेती. हे शेतांमध्ये सगळी घरं बांधलेली आहेत, एकही घर नव्हतं या रोडवरती. रात्रीचं तर कोण इथून यायचं सुद्धा नाही. आता बघा घरच घरं, सगळ्या शेतांमध्ये घरं बांधली. कोकणामध्ये हेच एक पॅशन आहे लोकांचं की फक्त घरं. मुंबईला पैसे कमवतात आणि कोकणात येऊन घरं बांधायची नाही, सगळा पैसा गावाला घरांमध्ये घालवतील. मुंबईला भले भाड्याने राहतील है की नाही, पण गावाला मात्र बंगलेच्या बंगले असे चांगले आईस पैस. आणि हा रस्ता आहे, तर इथून अशा गाड्या पण आता बऱ्याच येतात जातात. पहिले एक गाडी बघायला मिळत नव्हती, फक्त एस टी हीच आम्हाला गाडी फक्त आम्ही इथून बघायचो. ती पण सकाळी अकराची, संध्याकाळची सहाची नाही, रात्री एक आठची पण यायची. अशाच फक्त गाड्या. ग घ आमचं गाव आहे ना खूप अडगळीत आहे, आतमधल्या अडगळ म्हणजे खूप आतमध्ये. बाकी असं रस्त्याचा काही प्रश्न नाही, रस्ता चांगला आहे. रस्ता असा म्हणजे खराब नाही आहे, रस्ता खूप चांगला आहे. पण कसं आतमध्ये भरपूर आहे गा गाव ना, त्यामुळे लोक यायला गाडीवाले कानकूच करतात एवढंच. पण आता बरेच जणांनी टू व्हीलर घेतलेले आहेत, त्यांच्याकडे हे आहे स्कूटी घेतलेली आहे. आणि भरपूर जण असे मुंबईला गेलेले आहेत सगळे, फक्त असे लग्नाला, यात्रेला यासाठी फक्त येतात गावाला. तर फायनली हे बघा आज ह्या काकांच्या इथं आहे ना आपल्याला भात झोडताना पाहायला मिळणार आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितलेलं की आपण भात आमच्या कोकणामध्ये कशा मशीननी झोडतात. तर ही ती मशीन, हे बघा, थांबा, हे ज्या मशीनला बघा असे आहे ना काटे असतात, हे बघा हे असे काटेरी अशी मशीन आहे ही. आणि मशीन आता हा दादा बघा कसा चालवणार आहे, समोर फिरवायला लागते ना, हे बघा.
हे चालू रे, हे वेळ बांधून दे. मुंगे तिथे मुंगे. मुंगे, मुंगे. इकडे, इकडे, इकडे. इकडे, इकडे.
हा हा
हे मला पण करायचंय.
बघ तिथं झाले ते. हा ठेवा. हळू पाहिजे हो, हळू पाहिजे.
साईडला ना.
हा हे ठेवा. हा
अच्छा अच्छा.
ते मयूर ते.
हे टाकू कुठं? बरोबर ना?
हा बरोबर आहे, बरोबर. बोल्या बघ बरोबर आहे काय?
नीट काढ.
हा बोल्या.
नंतर परत याला मारणार नाही, हे नाही मारणार आता.
नाही नाही नाही.
याला भात कमी आलाय वाटतंय ना.
हा नाही, रानातल्या जुळवलेला असतो चिखल असतात ना रानात मध्ये.
अच्छा, हा, म्हणून तो व्यवस्थित नाही.
हा ते खराब झाला त्याच्यामुळे खाली आहे.
हा, थांबा आता जरा थांबा, दोन मिनिटं बोलू.
हो. हा
तर मंडळी हे बघा, असं असतं. ही मशीन आहे आमची खूप वर्षापासूनची, म्हणजे ह्या गावात अशीच मशीन चालते भात झोडायसाठी. आणि प्रामुख्याने कसं असंच पूर्ण सेटअप असतोय ना, एक मूठ द्यायला असतो, एक मूठ इथं
हा एक पेंडा बांधा.
पेंडा मागे असतो.
बांधायला असतो. आता हे घरातले माणसं आहेत म्हणून ते थोडक्यातच आपले सगळे करतायत.
पेंडा.
पण आईचे तर मी केलेलं ना, तेव्हा आम्ही कसं एक मूठ द्यायला, एक भारा तिथून सोडायला, एक इथून पटकन जट्टा पण हे गुंता गुंता म्हणतात ना,
हा मुद्दे आला एक भारा सोडायला. हा गुंता. हा गुंता
गुंत. हा,
गुंता, तो गुंता असा हे करायला आम्ही तेव्हा डोक्याला असं फडका, तो डोळ्याला असं
काढायला.
असं असं हे असं करायचं.
घुंगट घेऊन हे असं झाडत राहायचो.
असे पाच सहा माणसांचं काम आहे हे, एकट्या दोघांचं काम नाहीये. पण आता हे घरात थोडं काय थोडंच राहिलं म्हणून ते आपले, तर हे घरातल्या घरात थोडीशीच माणसं, मोजकीच माणसं आहेत, त्यामुळे कसं ते आपले करतायत. पण हे मोठं रे- मोठं काम आहे, एका दिवसाचं काम नाहीये. झोडायचं एका दिवसाचं काम आहे, पण नंतर त्याला पण भरपूर मेहनत आहे. परत तो असा पाखरायला लागतो ना बाबा, वाळू हा असा असा वा हवेवरती, मग त्याच्यावरती तो सगळा कचरा एकीकडे, भात एकीकडे, खूप अशी मोठी प्रोसेस आहे.
वाढवायला लागतो पंखे.
शेतकरी म्हणजे काही खाऊ नाहीये की तुम्हाला वाटतं प्रत्येक वेळी आपल्याला भाव मिळत नाही, हे नाही ते नाही, आपल्याला वाटतं असं गाव मुंबईला आपण म्हणतो हे स्वस्त द्या, असं तसं नसतं. पण ही खूप मेहनत आणि हे एवढं खटाटोप असतो, यालाच आठ दहा दिवस त्यांना जाणार.
झालं झालं झालं.
असू दे ग, सांगू दे ग, परत कुठं आपल्या माणसाला दाखवणार नाही तर कोणाला दाखवणार?
बसले. तुझ्या मोठ्या गेलेले नंतर.
आपली कोकणी माणसं ग, सगळी साधी भोळी माणसं आहेत कोकणातली. तर मी तुम्हाला बोललेली की मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवीन आणि योगायोग आला, मी जाता जाता मला दिसलं एकाचा भात झोडता यांचा काकांचा, तर म्हटलं चला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय. हा मग अशी नाही ना, मी तिकडे गावात गेलेली ना.
भरपूर जण होतो आम्ही, भरपूर जण होतो आम्ही.
हा बरेच होते ना, आता गेले सगळे ना, आता थोडाच राहिलाय म्हणून. तर चला आता निघतो आम्ही. चला, ही आई ओरडते मला इथून. हे बघा एवढे यांचे पेंड भारे झालेले तिकडचे, आणि हे इकडं, आणि त्या भातानी असं त्या मशिनीवरचा जो भात पडतो ना तो हा भात असतो असा. मग यातून नंतर ते असं प ह्याच्याने ना, हा ह्याला काय म्हणतात बाबा, हा असं करतात.
वाढवायचा पंखे होते.
मग त्याच्याने तो एकीकडे भुसा, एकीकडे व- पोकळ भात, एकीकडे आपला जाड भात, चांगला भात. तर चला आम्ही जातो आता इथून. Thank you. अशी घरी आलो आम्ही. आईने आता दरवाजा उघडला आणि अंधार पडला. हे बघा, तिने आता बत्ती लावली, म्हणजे लाईट लावली. तर अंधार पडत चाललाय बघा. खूप आता गरम झालंय, बसते जरा इथं.